नमस्कार, माझं नाव अजय गवळी. मी बाहेरगावी कामानिमित्त गेल्यामुळे अ, अज्ञात चोरट्याने माझ्या घरी चोरी केलेली आहे. मी भगवान बाबानगर मखमलाबाद शिवारामध्ये मी राहत असतो आणि परिवारासमवेत गेल्यानंतर एका अज्ञात चोरट्याने मोठी चोरी केली. आपल्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये त्याचं रेकॉर्डिंग उपलब्ध आहे. म्हसरूळ पोलीस स्टेशनला आपण एफ आय आर नोंद केलेली आहे आणि मी पोलिसांना अ, कळकळीची विनंती करतो की लवकरात लवकर त्यांनी या गुन्ह्याचा शोध घ्यावा, चोराला पकडण्यात यावे. कारण वारंवार गेल्या आपल्या परिसरामध्ये सहा महिन्यांपासून चोऱ्या होत आहे. पॅटर्न सेम आहे, चोर सेम आहे. सी सी टी व्हीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सेम व्यक्ती काळे कपडे घालून अ, दिसत आहे. तर अ, मी परत एकदा विनंती करतो की लवकरात लवकर चोर पकडण्यात यावा.
नमस्कार, माझं नाव अश्विनी स्वप्नील पडोळ. अ, मी मखमलाबाद या भागात राहते, अ, श्रीकृष्णनगरमध्ये. तर आम्ही सोळा फेब्रुवारी रोजी अ, गावी गेले गेलो असता अ, आमच्या घरी रात्री अ, चोरी झाली. त्याच्यामध्ये आमचे दहा तोळे सोने अ, चोरीला गेले. अ, तर आम्ही म्हसरूळ पोलीस स्टेशनला अ, तक्रार नोंदवली आहे, पण अजून अ, म्हणजे आम्हाला काही म्हणजे तपास त्यांना लागलेला नाही आहे. तर माझं अ, पोलिसांना एकच विनंती आहे की त्यांनी ह्या त ह्या केसचा तपास करावा. या भागात पाच ते सहा चोऱ्या झालेल्या आहेत आणि सी सी टी व्ही footage आम्ही बघितल्यानंतर त्याच्यामध्ये त्या माणसाकडे हत्यारेसुद्धा दिसत आहेत. यामुळे आता प्रत्येकाला प्रश्न म्हणजे जीवाचा प्रश्न पडला आहे सगळ्यांना की सगळ्यां सगळ्या भागामध्ये भीतीचं वातावरण झालं आहे. तर माझं एकच सांगणं आहे की सर प्लीज त्यांना शोधा आणि त्यांना शिक्षा करा आणि आम्हाला आमचा न्याय, आमचा जे काही आमच्या वस्तू गेल्या त्या मिळवून द्या.
N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.